सकल सनातन वीरशैव लिंगायत धर्म सद्भक्तांना कळविण्यात आनंद होतो. प्रतिवर्षाप्रमाणे जगद्गुरू पंचाचार्य मन्मथादी संत बसवादी शरण तथा सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या पवित्र आशीर्वादाने संपन्न होत असणारा लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांचा त्र्याऐंशीवा पुण्य पुण्यतिथी सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याची तारीख दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस, वार मंगळवार आहे. तरी सर्व भाविक सद्भक्तांना कळविण्यात येते की या कार्यक्रमामध्ये मराठवाड्यातील सकल शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये तथा शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, भजनी मंडळे तथा सद्भक्त तथा सर्व सनातनवासीय यांच्या समवेत हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा महाप्रसाद आणि धर्मसभेचा सर्वांनी लाभ घ्यावा. लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य हे अवलिया तथा वैरागी महापुरुष होते. यांच्या तपसाधनेनं मराठवाडा परिसर पुनीत आणि पावन झालेला आहे. लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य यांचे जन्मगाव बारसगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड असे होते आणि त्यांची समाधी अत्यंत जाज्वल्य आहे. या समाधीपुढे केलेले संकल्प परिपूर्णतेला जातात, म्हणून दर अमावस्याला या समाधीच्या दर्शनासाठी हजारो लोकांची उपस्थिती या ठिकाणी लाभत असते आणि त्याच समाधीच्या आशीर्वादाने हा मठ अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धीला आलेला आहे. म्हणून वीरशैव धर्मातील सर्व सद्भक्तांच्यामध्ये हा विशेष आनंद आहे, पुण्यतिथी सोहळा. आणि म्हणून या पुण्यतिथी सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून आपलं जीवन पुनीत आणि पावन करावे. ओम नमः शिवाय. जय वीरशैव.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.